प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय आणि तत्पूर्वीच त्यांनी विधानसभा सदस्यत्व पदाचा देखील राजीनामा दिलेलाच असल्याचं सांगितलेलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला असल्याचं बोललं जात आहे. पण अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडी सोडून, काँग्रेस पक्ष सोडून आता नेमकं कुठली भूमिका घेणार आहेत आणि त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश होणार आहे का, त्यांनी काँग्रेस पक्ष का सोडला, पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी आणि महत्त्वाचं कारण म्हणजेच काय की गेल्या अनेक दिवसांपासून अशोक चव्हाण हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असं बोललं जात होतं आणि त्याचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण होतं म्हणजे ते म्हणजे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि त्यांच्यात होणारे काही अंतर्गत वाद. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्र काँग्रेसमध्ये जे सिनियर मंडळी येतात त्यापैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे अशोक चव्हाण. दिल्लीतल्या वरिष्ठ काँग्रेस नेत्यांशी त्यांचं चांगलं जुळतं, जे दिल्लीमधून मग मुख्यमंत्री झाले असं त्यांच्यावर बोललं जातं. काँग्रेसची एक मोठी परंपरा ज्यांच्यावर होती, काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचा ज्यांच्यावर विश्वास होता ते नेते म्हणजे अशोक चव्हाण. पण जेव्हापासून नाना पटोलेंचा काँग्रेस प्रवेश झाला आणि त्यांच्याकडे महाराष्ट्र काँग्रेसची धुरा देण्यात आली तेव्हापासून अशोक चव्हाण हे काहीसे नाराज असल्याचं बोललं जातं आहे. आणि आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सुद्धा ते तितकेसे खुश आपल्याला पाहायला मिळाले नाही. काँग्रेसच्या संघटनेमध्ये सुद्धा ते तितकेसे ऍक्टिव्ह दिसले नाही. विरोधकांना थेट अंगावर घेण्यामध्ये सुद्धा ते पुढे दिसलेले नव्हते. म्हणजेच काय की त्यांना संघटनेमधलं जे प्रमुख पद पाहिजे होतं ते पद त्यांना मिळालेलं नाही. काँग्रेसचं प्रदेशाध्यक्ष पद, काँग्रेसची मोठी जबाबदारी त्यांना न मिळाल्यामुळे नाना पटोलेंचं काँग्रेस पक्षातलं महत्त्व वाढत असल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे. हे झालं पहिलं महत्त्वाचं कारण. दुसरं कारण, काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षात जाण्याचं किंवा इतर कुठल्या पक्षात जाण्याचं जे दुसरं महत्त्वाचं कारण बोललं जातं आहे त्यामध्ये ते कारण आहे ते म्हणजे त्यांच्यावर असलेले काही घोटाळ्याचे आरोप. म्हणजे अनेकदा आपण असं पाहिलं असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक असे नेते आहेत ज्यांच्यावर ED, CBI, income टॅक्सच्या रेड्स पडतात आणि त्या रेड्स पडल्यानंतर त्यांच्यामध्ये पक्ष बदल ते करतात. पक्षबदल झाल्यावर त्यांच्या चौकशा देखील थांबल्या जातात. अशाच एका आरोपाची, अशाच एका भ्रष्टाचाराचा आरोप जो आहे तो माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यावर देखील करण्यात येतो आणि तो आरोप म्हणजे adarsh ghotala. मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात झालेला तो adarsh ghotala, ज्या घोटाळ्यामध्ये थेट त्यांचं देखील नाव आलं होतं, ज्यामुळे त्यांना त्यांचं पद सोडावं लागलं होतं. मध्यंतरी पुन्हा अशी बातमी आली की त्यांची चौकशी लावण्यात येईल आणि adarsh ghotala या संदर्भातलं पुढची मागणी जी आहे, पुढची चौकशी जी आहे ती होऊ शकते. त्यांना देखील जेलवारी होऊ शकते, त्यांना देखील ईडीची, सीबीआयची, इन्कम टॅक्सची नोटीस येऊ शकते असं बोललं जातं. आणि मग बहुधा त्याच नोटिशीला घाबरून किंवा त्याच नोटिशीचा थोडासा धसका घेऊन त्यांनी पक्ष सोडल्याचं चर्चा जी आहे ती कार्यकर्त्यांमध्ये म्हटली जाते, केली जाते आहे. ही दोन मुख्य कारणं आहेत त्यांचं पक्ष सोडण्याची. पण याशिवाय तिसरं महत्त्वाचं मुख्य कारण जे आहे ते म्हणजे नांदेडची जागा. नांदेड लोकसभेमधून त्यांनी मागच्या वेळी निवडणूक लढवली होती, पण याही वर्षी त्यांना ती जागा लढवायची अशी त्यांची इच्छा होती असं दिसत होतं. पण मध्यंतरीच अशी बातमी आली की नांदेडची जी जागा आहे ती जागा कदाचित काँग्रेस ही वंचित आघाडीला सोडू शकते किंवा त्यांची तिथे इच्छा नाहीये. काँग्रेसच्या अशोक चव्हाणांची तिथे त्यावेळेस इच्छा नव्हती, त्यांना त्यांच्या पत्नीला तिथे उभं करायचं होतं असं देखील बोललं जात होतं. पण मंडळी, या सगळ्या गोष्टींमुळे, या सगळ्या चर्चामुळे, त्यांचं महत्त्व तिथं कमी झाल्यामुळे, नाना पटोलेंचं महत्त्व वाढल्यामुळे, इतर नेत्यांचं तिथे काँग्रेसच्या संघटनेत निर्णय जे आहे आपण निर्णय प्रक्रियेत सहभाग वाढल्यामुळे अशोक चव्हाण नाराज असल्याचं बोललं जात आहे. ही बातमी काय आजसाठी किंवा नवीन अशी बातमी नाहीये. गेल्या 2 वर्षांपासून जर आपण पाहत असू तर 2-2.5 वर्षांपासूनच अशी बातमी होती की अशोक चव्हाण हे लवकरच काँग्रेसला सोडचिठ्ठी देतील आणि आज त्यांनी ही सोडचिठ्ठी दिलेली आहे. आणि त्यांच्या सोडचिठ्ठी देण्यामागे ही जी प्रमुख जी 3 कारणं आहेत ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता ते भारतीय जनता पक्षात कधी प्रवेश करतात, आज अपेक्षा होती की मुंबईमध्ये जेव्हा काँग्रेसच्या नगरसेवकांचा पक्षप्रवेश झाला त्याच वेळी ते तिथे येतील, पण तसं काही घडलेलं नाहीये. कदाचित 15 फेब्रुवारीला छत्रपती संभाजीनगरमध्ये होणाऱ्या अमित शहांच्या मोठ्या जाहीर सभेमध्ये कदाचित अशोकराव चव्हाण हे काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पक्षामध्ये येऊ शकतात. भाजप प्रवेश त्यांचा 15 फेब्रुवारीला होतो की तत्पूर्वी होतो, की भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशाच्या आधीच काँग्रेसचं हायकमांड जे आहे ते त्यांची मनधरणी करून त्यांना पुन्हा काँग्रेसमध्ये घेऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.